इनामधामणीत दुचाकी आणि कारचा अपघात झाला. अपघातात दुचाकीवरील पती, पत्नी आणि मुलगा जखमी झाले आहेत. धडक देणारा कारचालक प्रज्वल सिद्धेश्वर सनदी याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर नितीन दत्तात्रय गोंधळी, वय 33, राहणार मिरज यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी MH 10 DU 5720 या त्यांच्या ताब्यातील दुचाकी गाडी घेऊन जात असताना त्यांच्या गाडीला इनामधामणी गावच्या हद्दीत वृंदावन पार्कपासून 200 फूट अंकलीकडे KA 23 P 2070 वरील कार चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हयगयीनं निष्काळजीपणे भरधाव वेगात कार चालवून फिर्यादी यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली. या अपघातात फिर्यादी यांचा मुलगा आणि पत्नी गंभीर जखमी झाले असून फिर्यादी यांच्या गाडीचे नुकसानीस कारणीभूत झाला आहे. हा अपघात 17 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी फिर्यादी यांच्या फिर्यादीवरून कार चालकावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात सायंकाळी 7:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे.